वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी शहरातील गणेशपार विभागातील शासकीय नागरी रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी मनमानी करून वेळेवर ड्युटी करत नसल्याची तक्रार शिवसेनेचे परळी शहर प्रमुख वैजनाथ माने यांनी जिल्हा आरोग्य अधिकारी बीड यांच्याकडे वेळोवेळी केले आहे. सदर परळी शहरातील नागरी रुग्णालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या मनमानी कारभाराविरुद्ध शिवसेनेचे शहरप्रमुख वैजनाथ माने यांनी वरिष्ठांना वेळोवेळी लेखी निवेदन देऊन व तक्रार करूनही वरिष्ठांनी याकडे दुर्लक्ष केल्याचे चित्र दिसून येत आहे. आज सोमवार दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सदर रुग्णालयात अनेक रुग्णांनी हजेरी लावली असता या ग्रामीण नागरी रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी उपलब्ध नसल्याची बाब या ठिकाणी असलेल्या रुग्णांना व शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना लक्षात आली. तसेच सदर नागरी रुग्णालयाला अक्षरशः गेट लावून कुलूप लावलेले दिसून आले. या ठिकाणी अधिकारी वेळेवर हजर नसल्याचे चित्र पाहायला मिळाले. यामुळे या ठिकाणी त्रस्त रुग्ण व कार्यकर्त्यांची एकच तारांबळ उडाल्याचे चित्र पाहावयास मिळाले आहे. सदर बाब गंभीर असून रुग्णांच्या जीविताशी व भावनेशी एक प्रकारे खेळ असल्याची प्रतिक्रिया जनतेतून व्यक्त होताना दिसून येत आहे. याबाबत उशिरा आलेल्या संबंधित वैद्यकीय अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष संवाद साधून चौकशी केली असता त्यांनी आपली चूक मान्य करून सर्व नागरिकांसमक्ष त्रस्त रुग्णाची व परळीकरांची जाहीर माफी मागितली आहे. सदर बाब गंभीर असून दिवसाढवळ्या शासकीय रुग्णालयाला कुलूप लावून अधिकारी व कर्मचारी गायब असतात ही अत्यंत गंभीर बाब असून वरिष्ठ प्रशासन हे झोपेत असते की काय असा प्रश्न जनतेतून व्यक्त होताना दिसून येत आहे.
प्रदीप दामा,
बरं.
त्यांना घ्या, त्यांना पलीकडे गेले.
वैद्यकीय अधिकारी, नागरी रुग्णालय.
या इकडे, या इकडे, पवार या, पवार या इकडे.
बरं, ते आज तुम्ही इतक्या उशिरा का उघडलं? काय अडचण होती तुमची?
नाही, काल रविवार असल्यामुळे ओपीडी झाली, त्या त्यामुळे आज मी अ, सुट्टी घेतली होती.
बरं.
काल
सर
काल बंद होता
उघडली नाही.
सर यांना काल ओपीडीचे केस पेपर दाखवा म्हणा, एक बी नाही.
सर, काल हॉस्पिटल बंद होतं, काल बंद होते ना?
माझ्याकडे व्हिडिओ शूटिंग आहे कालची.
आहे का प्रूफ आहे का कालचे? ते म्हणतात ते आरोप बरोबर आहे का?
काल ओपीडी काढण्यात आली होती.
कुणी काढली विचारा ओपीडी. हा, कुणी काढली सांगा.
आहे का? कोणी काढली?
तिथं दादागिरी करते, त्यांना वाटतं
दुसऱ्या वैद्यकीय अधि-
मग
बापाचा दवाखाना.
अधिकारी आले, त्यांनी
हे कुठे होते मग?
हां, मग आपण नव्हता सर.
काढली. मी नव्हतो.
अच्छा, तर मग तुम्ही ऑन ड्युटीवर असून सुद्धा तुम्ही कुठे गायब असता?
हे आंबेजोगाईच्या खासगी दवाखान्यात रेडिओलॉजी आहे, तिथं सोनोग्राफी करतात.
खरं आहे का सर? हे खरं आहे का? हे आरोप सत्य आहे का?
नाही, चुकीचं.
हं? नाही, आता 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 गेट आहे सर, आता गेट आहे दवाखान्याला.
तुमचा दवाखाना नाही का?
आता सध्या तर गेट आहे का नाही? पब्लिक थांबली ना.
नाही नाही, दाखवा ना, लाईव्ह दाखवा
नाही, माने साहेबांनी फोन केल्यामुळे मी आलो आज.
बर बर, हो ना, मग
त्याला गेट, त्याचा गेट आहे.
मग आम्ही रोज रोज फोन करायचा ह्यांना,
ते गेट गेट बंद आहे ना, गेट बंद आहे, पब्लिकला रोज
सारखं जरा जरा ए भैया, ए गेट दाखवा रे, लॉक आहे का नाही?
रोज फोन करायचे का? एक एक
किती वाजले? टायमिंग किती झालाय सध्या?
अवघड आहे.
दीड वाजलाय ना सध्या. किती वाजलाय?
इथून पुढे होणार नाही, तक्रार येणार नाही तुम्हाला.
दीड वाजला. दाखवा ना त्याला.
नाही, आजचं बोला हो. हो का, तीन दहाला मी तक्रार दिली यांची.
आज सोमवार आहे ना.
हो का, हे आठ अकराला दिली आणि अकरा बाराला दिली.
ही तुम्ही जाणीवपूर्वक चूक केली हे तुम्हाला मान्य आहे का?
पेशंट दाखवा ना, पेशंट दाखवा ना. अहो, सध्या सध्या साथ आहे, मुख- मुख्यमंत्री म्हणते करोना हे आहे, चालू आहे,
इथून पुढे होणार नाही, कसली दिरंगाई होणार नाही.
हे आम जनतेची माफी तुम्हाला मागावी लागेल,
वेरियंट चालू आहे.
आम जनतेची माफी मागतो.
परळीकरांची माफी मागावी लागेल की परळीसारख्या संवेदनशील एरियामध्ये तुम्ही अशा पद्धतीने ड्युट्या करतात हे चुकीचं आहे.
हो, परळी परळीकरांची माफी मागतो. इथून पुढे कसलीही दिल नाही, इथून पुढे इथून पुढे तक्रारीचा येणार.
अलीकडे या, अलीकडे या. बोला बोला.
मग शासनाने तुमच्यावर कारवाई का करू नये?
टायमाला काय लगेच गोळ्या नाहीत म्हणून वापस टाकतात. खोकल्याचं तर अजिबात औषध देत नाही, लगेच वापस लगेच
बघा बरं, या पुढे या, पुढे या, या पुढे या, सांगा काय अडचण आहे
समोर या, समोर या.
एकट्या सुद्धा बायाला तर दोन घंटे बाया बसून वापस गेलेत म्हातारे दोघी तिघी घेऊन.
तुमची? आज आज दवाखान्याला लॉक आहे ना?
हा,
किती वेळ झाला तुम्ही येऊन थांबला?
साडे दहाला आला.
अरे बापरे, तुम्ही या इकडे पुढे.
टाइम किती आहे बघा.
हा, सांगा तुमचं काय
सर,
आता दीड वाजलाय,
म्हणणं आहे?
संध्याकाळी एक
एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
आता दीड वाजलाय.
सर, इथं दोन वैद्यकीय अधिकारी आणि नऊ कर्मचारी आहेत.
थांब, त्यांना बोलू द्या ना अगोदर.
हा,
मी सतत सहा महिन्यापासून फॉलोअप करत आहे. तालुका अधिकारी, जिल्हा जिल्हा अधिकारी डी एच ओ उल्हास गंडाले साहेबांशी मी वारंवार संपर्कात आहे. इथं दोन वैद्यकीय अधिकारी, नऊ कर्मचारी असून हे सोमवार ते बुधवारपर्यंत एक वैद्यकीय अधिकारी येतो, चार कर्मचारी येतात आणि गुरुवार ते शनिवार एक वैद्यकीय अधिकारी, पाच कर्मचारी, असे संगनमतानं एक वैद्यकीय अधिकारी महिन्याभरात बारा दिवस ड्युट्या करतो तो. आणि संध्याकाळची चार ते सहाची ओपीडी या आज काय संध्याकाळची ओपीडी कदापि उघडत नाहीत हे लोक, असं आहे.
दुपारच्या नंतर दोन चार लॉकच असते ना यांचं.
आणि काय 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 वेळेस साडे दहाला वैद्यकीय अधिकारी येतो आणि इथल्या सिस्टर फार्मसीज गोळ्या देतो वैद्यकीय अधिकारी नसताना. आणि महाराष्ट्रात देशात कुठं बी असा नियम नाही, ओपीडी केस पेपर हा रुग्णांना दिला जातो आणि ह्या नागरी आरोग्य केंद्रात ओपीडी केस पेपर जे आहे लोकांना मेडिसिन दिल्यानंतर रुग्णांचा ओपीडी केस पेपर ह्या नागरी आरोग्य केंद्रात जमा होतो. भारत देशात असं कुठेही नाहीये, फक्त परळी वैजनाथ नागरी आरोग्य केंद्रात आहे. त्यामुळं आमची विनंती आहे उल्हास गंडाले साहेबांना की यांच्यावर तात्काळ ऍक्शन व्हावी. आता बी इथं एक फार्मसिस्ट आणि एक वैद्यकीय अधिकारी आलेले आहेत. एक वैद्यकीय अधिकारी आणि आठ कर्मचारी कुठं आहेत ह्यांनाच माहित नाही.
आज या ठिकाणी नागरी रुग्णालय या ठिकाणी सकाळी जवळपास आता एक वाजत आहे तेव्हापासून रुग्ण या ठिकाणी सदर अधिकाऱ्यांची वाट बघत आहेत आणि आजही परळीसारख्या संवेदनशील शहरामध्ये दवाखान्याला
दोन कर्मचारी.
दोन मिनिट, दोन मिनिट.
लॉक लावलं जातं.
निवेदन.
खेदाची बाब अशी आहे की वैद्यकीय अधिकारी मी उशिरा आलो याचं त्यांनी आपल्याला माफी मागतात, हे खऱ्या अर्थानं परळीकरांचं दुर्दैव आहे. वरिष्ठ शासनाने आणि प्रशासनाने तात्काळ यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी या ठिकाणी शिवसेनेसह परळीकरांची होत आहे. R S T C news नेटवर्कसाठी वैजनाथ गायकवाड, परळी.